उत्तम व दर्जेदार शिक्षणासाठी आणि प्राचीन श्री किसन देव महाराज मंदिरासाठी ओळखले जाणारे इसोली जिल्हा परिषद सर्कलमधील हे गाव आहे एकलारा. या गावात श्री किसनदेव महाराजांच्या दर्शनासाठी दूरवरून भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात. त्यामुळे या संस्थानाला ब दर्जाचे तीर्थक्षेत्र घोषित करावे आणि त्याचा विकास करावा अशी मागणी येथील नागरिक गेल्या पन्नास वर्षांपासून करत होते. तरीही या मागणीकडे कोणत्याही लोकप्रतिनिधीने लक्ष दिले नाही. मात्र चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यप्रिय आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांनी तत्काळ या मागणीचा पाठपुरावा करून या गावाला तीर्थक्षेत्राचा ब दर्जा मिळवून दिला आणि पर्यटन विकास योजनेतून श्री किसन देव महाराज मंदिराला रंगरंगोटी, संरक्षक भिंत, कक्ष व कार्यालय बांधकाम ही कामे सध्या सुरू आहेत. तसेच येथे कार्यक्रमांसाठी भव्य डोम व भक्तनिवासाचे बांधकामही लवकरच सुरू होणार आहे. एकलारा गावात पाण्याची समस्याही मोठी आहे. ती सोडवण्यासाठी माननीय आमदार सौ श्वेताताईंनी येथे मोदी सरकारच्या जलजीवन मिशन योजनेतून पेंडसावंगी धरणात विहीर घेतली आहे. तसेच पाईपलाईन पूर्ण करून ती टाकीला जोडण्यात आली आहे. हे काम आता अंतिम टप्प्यात असून लवकरच गावाला पाणी पुरवठा सुरू होणार आहे. एकलारा गावात अंतर्गत रस्त्यांचीही दुरवस्था झालेली होती. त्यामुळे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी आमदार निधी पंचवीस पंधरा व एम आर जी एस अशा विविध योजनांमधून एकूण दहा अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण केले आहेत. यासोबतच बौद्ध समाज मंदिरासमोरील सभामंडप, देवीच्या मंदिरासमोर सभामंडप, श्रीकृष्ण मंदिरासमोर सभामंडप आणि श्री गजानन महाराज मंदिर येथे सभामंडप अशा एकूण चार सभामंडपांचे बांधकाम माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्णत्वास नेऊन सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्याची मोठी सोय केली आहे. वीज समस्येवर उपाय म्हणून गावठाणात नवीन विद्युत पोल व तारा ओढणे, स्मशानभूमी बांधकामासह पेव्हर ब्लॉक बसवणे, नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट बेंचची आसन व्यवस्था ही कामेही माननीय आमदार सौ श्वेताताईंच्या पाठपुराव्यामुळे पूर्ण झाली आहेत. एकलारा येथील जनतेचे मतदानरूपी भरघोस आशीर्वाद पुन्हा लाभल्यास माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांच्या माध्यमातून गावाचा विकास आणखी जोमाने होईल यात शंका नाही.